वाटते मलाच भेटलं पाहिजे, कपिला भैयाला वाटते मला भेटलं पाहिजे, अनवर बापूला वाटते, सुरेशरावला वाटते, पंकज आप्पाला वाटते, माधवराव मामाला तर सगळ्यांनी घालून दिले. मामानं मोठ्या अंतकरणानं म्हणले की बाबा तुम्ही भांडत असाल तर मीच आहे. आणि लगेच जे जे पाटलानं सुरेश शेठनं सांगून दिले की मामा आम्ही तुमच्या संगच. मामानं तिकडून फॉर्म भरला की हे इकडून दोघं फॉर्म भरला तयारच. जे जे पाटील तरी जरा दाबून मुडपून गप बसत, पण सुरेश शेठ काही छाट ऐकणार नाही, भरणार म्हणजे भरणार. शेवटी त्या तालमीत खेळलेला पैलवान आहे, त्याच्यामुळे ते कसा गप बसतो. आणि त्यांची इच्छा आहे, ते म्हणते आपकी बार मेरे को लड़ने का है, बाकी बाद में छोड़ दूंगा, मगर एक बार मेरे को होने दो. बरोबर आहे ना?
हिलू मत ना यार तू.
पण शेवटी सुरेश शेठ तुम्हालाही आमच्या शुभेच्छा आहेत, कपिल भैयाला बी आहेत, जे जे पाटलाला बी आहेत, अनवर बापूला बी आहेत, माधवराव मामाला बी आहेत, पंकज नानाला बी आहेत, सगळ्याला आमच्या शुभेच्छा आहेत. फक्त उमेदवारी ज्या पक्षाला मिळेल तो महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून या ठिकाणी समोर येईल. माझी सगळ्या मतदारांना, नेत्यांना एक नम्र विनंती असणार आहे, उमेदवार कोण असेल हे आपण नंतर ठरवू. आपलं मूळ लक्ष एकच आहे. जसं महाभारतामध्ये अर्जुनाचं लक्ष होतं की फिरत्या माशाचा डावा डोळा, तसं आमच्या मायबापाच्या इमानदारीनं आमचं एकच लक्ष असलं पाहिजे की ह्या विधानसभेतल्या आमदाराला गाडा. नाही तर मग तुम्ही तुमचंच भांडत बसल्यावर पुन्हा त्याचं तर सगळं फुकटच मिळेल त्याला. पण तुमचं लक्ष काय आधी ते तुम्ही ठरवा, त्याला गाडायचंय का तुम्हाला निवडून आणायचं हे ठरवा. त्याला गाडणं म्हणजे तुमच्यातून कोणीतरी एक आमदार करणं आहे. फक्त कोण यायचंय का पक्षश्रेष्ठी ठरवतील, त्याला तुमचाही दोष असणार नाही ना आमचा कोणाचा दोष असणार आहे. ज्या पक्षाला ही जागा सुटेल तो आपला उमेदवार. सगळ्या मतदाराला सांगतो, ह्याचं कोणाचं ऐकायचं नाही कोणी, तुम्ही मी सांगेन तेवढंच ऐकायचं तुम्ही. आणि सगळ्याच्या साक्षीनं सांगतो.